पुणे महापालिका निवडणुकीत युती आघाड्यांची बिघडलेली गणितं भाजपसाठी फायदेशीर ठरताना दिसत आहेत. भाजप शिवसेना युती न झाल्याने भाजपने तब्बल 158 जागांवर उमेदवार दिले असून 7 जागा रिपब्लिकन पक्षासाठी सोडण्यात आल्या आहेत. 2017च्या महापालिका निवडणुकीत पुण्यात चौरंगी लढत झाली होती. त्या मतविभाजनाचा थेट फायदा भाजपला झाला आणि 99 नगरसेवक निवडून आले. यावेळीही तशीच परिस्थिती निर्माण झाली असून पुन्हा एकदा भाजपसाठी पोषक वातावरण तयार झाल्याचं राजकीय जाणकार सांगतात. एका बाजूला भाजप शिवसेना, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी अशी चौरंगी लढत पुण्यात पाहायला मिळत आहे. त्यामुळे सेक्युलर मतांचं विभाजन होण्याची शक्यता असून भाजपची हिंदुत्ववादी मतं मोठ्या प्रमाणात एकसंध राहण्याची चिन्ह दिसत आहेत. मागील 10 वर्षात पुण्यातील लोकसभा, विधानसभा आणि महापालिका निवडणुकांमध्ये भाजपने वर्चस्व राखलं आहे. मेट्रोसारख्या विकास कामांमुळे भाजपला मानणारा मतदार वर्ग शहरातही वाढलेला आहे. त्यातच 4 नगरसेवकांचा एक प्रभाग अशी रचना करण्यात आल्याने एक प्रभाग तब्बल 1.5 लाख मतदारांचा झाला आहे. अशा मोठ्या प्रभागांचा फायदा यापूर्वीही भाजपलाच झाला आहे. या सगळ्या राजकीय समीकरणांमुळे पुणे महापालिका निवडणुकीत भाजपचं Mission 125+ पूर्ण होण्यासाठी पोषक वातावरण तयार झाल्याचं चित्र सध्या स्पष्ट दिसत आहे. दरम्यान तुम्हालाही अशाच पॉलिटिक्स रिलेटेड अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.